श्री स्वामी समर्थ. आयुष्यात खरा आनंद कशामध्ये आहे हे ज्याला समजलं ना तोच आयुष्यात सुखी आणि समाधानी झाला. आणि जो दुसऱ्याच्या आयुष्यात आपला आनंद शोधत असताना असतो ना तो आयुष्यभर दुःखी राहणार आहे, कारण त्याला माहितीच नाही आहे ना खरा आनंद कशात आहे. आता आनंद म्हणजे नक्की काय हो? आपण असं समजतो की ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे, बंगला, गाडी, मोबाईल आहे, भरपूर प्रसिद्धी आहे, तो खरा आयुष्यात आनंदी, सुखी, समाधानी असं आपल्या सर्वसामान्य लोकांना वाटतं. पण ना एक प्रश्न स्वतःला विचारायचा की हे सगळं असल्यावर खरंच आपण सुखी राहतो का, समाधानी राहतो का? खरं सांगायचं तर आनंद ही एक वस्तू नाही आहे, ती एक भावना आहे, शुद्ध भावना जी आपल्या मनातून आपल्याला मिळत असते. आता तुम्हाला असं दिसेल आपल्या आजूबाजूला करोडो रुपये आहेत, भरपूर मोठे बंगले, गाडी आहेत, ती माणसं आज दुःखी आहेत. आपल्याला वाटतं काही लोक ना जगाला दाखवण्यासाठी ना एवढी आनंदी राहतात, एवढं आनंद, किती आम्ही आनंदी आहोत, आमचं लाईफ किती भारी आहे, हे जगाला दाखवण्यासाठी जगत असतात. पण अशी माणसं ना आयुष्यात खूप दुःखी आणि एकटी पडलेली असतात. पण काही माणसं अशी असतात ना त्यांना जगाचं आजूबाजूचं काहीच बाही भान नसतं, ते आपला आनंद ना आपल्या स्वतःमध्ये मानत असतात. तर काही लोक असे असतात की आपल्या आनंदाची तुलना ना नेहमी ते दुसऱ्यांसोबत करत असतात. त्यांना असं वाटतं की तो पुढे गेला, तो जास्त कमवतोय, त्याचं आयुष्य किती भारी आहे, त्याच्या आयुष्यात किती सगळं छान चाललंय. पण आपल्याला काय माहिती व त्याच्या आयुष्यात किती दुःख आहे, खरंच तो सुखी आहे का, हे आपल्याला माहिती नसताना एखाद्याच्या चेहऱ्याकडे बघून कधीच आपल्याला त्याचा आनंद समजत नाही. दुसऱ्यांचं आयुष्य पाहून आपण आपलं स्वतःचं दुःख वाढवून घेतो आणि हेच आपल्या आयुष्यातील खूप मोठं अपयश असतं. आणि यामुळंच आपण ना कधीच आनंदी राहू शकत नाही, कारण आपण नेहमी ना आपली तुलना दुसऱ्यांशी करत असतो. आपल्याला एखादा जरी आपण ड्रेस घातलेला असलो असला आपल्या आवडीचा आणि जर समोरचा येऊन म्हटला ना, काय अरे रंग जरा वेगळा घालायचा ना, हा काही एवढा तुला खास दिसत नाही, आपण तो ड्रेस आपल्याला आवडलाय म्हणून घेतलेला असतो, पण समोरच्याने असे कमेंट केली ना तर आपला आनंद तिथंच विरघळून जातो आणि आपण दुःखी होतो आणि परत सतत मनातून ना दुःखी राहत असतो की नाही मला नाही हा छान दिसत. पण म्हणजे आपण काय केलं, आपला आनंद दुसऱ्यावर अवलंबून ठेवला. असं करायचं नाही. आता स्वतःचा आनंद कशात ओळखायचा, तुम्हाला कसं कळणार की तुम्ही आनंदी आहात? तर काही लोकांना शांततेत आनंद मिळतो, काहींना कामात आपल्या मिळतो, तर काहींना आपल्या कुटुंबात मिळतो, तर काहींना देव देवाची भक्ती करून आनंद मिळत असतो.
तर काहींना आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत आनंद व्यक्त करायला आवडत असतो. आता मला विचारलं तर मलाही माझ्या आवडत्या व्यक्तीसोबत मी ज्यावेळेला असते ना त्यावेळेला मी खूप आनंदी आणि खूप खुश असते. त्याच्यासोबत ज्यावेळेला मी माहेरी जाते त्यावेळेला ना माझ्या आई वडील किंवा भाऊ बहीण असतात, आम्ही सगळे एकत्र जमतो ना त्यावेळेला ना आम्हाला कोणतंच काहीच आठवत नाही, फक्त आम्ही आणि आमचा आनंद. म्हणजे तो एक वेगळा क्षण असतो, एवढा आम्ही त्या आनंदात हरवून जातो. म्हणजे बघा, प्रत्येकाच्या प्रत्येकावर डिपेंड आहे की आनंद कशामध्ये मानायचा. तुम्हाला जर खरंच आयुष्यात समाधानी व्हायचं असेल, सुखी व्हायचं असेल ना, तर अजिबात दुसऱ्याच्या आयुष्यात काय चाललंय ना याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही ना तुमच्या आयुष्यात काय चाललंय ना हे बघा. आईचं साधं हसणं असू द्या, वडिलांचं आशीर्वादाचं हात पाठीवर असू द्या, किंवा आपल्या मुलांचं निष्पाप बोलणं, सकाळची शांत हवा, देवाजवळ आपण मागितलेली प्रार्थना, हे सगळं ना फुकट आहे आणि अमूल्य आहे. असं जर छोट्या छोट्या गोष्टीत आपण आनंद मानायला शिकलो ना तर आयुष्यात मोठमोठ्या गोष्टी कधी आनंद देऊन जातील ना हे सुद्धा आपल्याला समजलं नाही. पण आपलं दुर्दैव असं आहे की हल्ली आपण ना इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअप यामध्ये एवढं हरवून गेलोय की आपण आपला आनंद कशामध्ये आहे ना हेच विसरून गेलोय. ज्यावेळेला आपण दुसऱ्यांचे स्टेटस बघतो त्यावेळेला आपण जरी आनंदी असलो ना तरी कुठंतरी हरवून जातो. अरे तो किती छान लाईफ जगतोय, तो किती छान राहतोय, त्याचं आयुष्य किती भारी आहे आणि माझ्याच नशिबात का असं, असं ना आपण वारंवार आपल्याला दोष देऊन आपण दुःखात बुडून जातो. पण समोरचा माणूस कितपत आनंदात आहे हे ज्याचं त्याला माहिती असतं. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात ना खरा आनंद कसा आहे ना हे ज्याचं त्याला माहिती आहे. ते फक्त ना आता काही लोक असतात बघा जे जगाला दाखवत असतात मी किती सुखी आहे, किती आनंदी आहे, आपल्याला पण वाटतं अरे तो खरंच आहे, पण असं काही नाही आहे. आज ना तुम्ही करोडोचे बंगले आहेत पण त्यांच्या घरात जाऊन बघा, त्यांच्या घरात सुद्धा आज भांडणं आहेत. म्हणजे एवढं वातावरण निगेटिव्ह आहे ना की तुम्ही जाता क्षणीच तुम्हाला समजणार बापरे कसं वातावरण आहे, नको वाटतं. पण काही एखाद्या गरिबाच्या घरात जावा, घरामध्ये पाऊल टाकताच ना तुम्हाला एक पॉझिटिव्ह एनर्जी दिसेल किंवा एक हसतं खेळतं घर दिसेल, आनंदानं भरलेलं दिसेल. त्यावेळेला तुम्हाला जाणवेल की खरा आनंद कशात आहे, गरिबाच्या झोपडीत आहे का राजवाड्यात आहे, हे ज्याचं त्याला उत्तर मिळायला पाहिजे. त्यामुळं ना तुम्ही खरा आनंद ना तुमच्या आयुष्यात तुम्ही स्वतःमध्ये शोधायला शिका. छोट्या छोट्या गोष्टीत आनंद मानायचा. सकाळपासून उठल्या सकाळी उठल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आनंद हा आहे की आपण जिवंत आहोत म्हणून देवाचा आभार मानायचं. कारण काही लोक असे असतात बघा, रात्रीच अचानक झोपेतच त्यांचं काहीतरी होतं, ते किती दुर्दैवी घटना आहे. तसं तर आपल्या बाबतीत काही झालं नाही ना. आपल्याला एक छानसं राहतं घर आहे, आपल्याला देवानं सुंदर असं आयुष्य दिलेलं आहे आणि त्यामध्ये असं तुम्ही ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना त्यामध्ये तुम्ही आनंद मानायला शिका. बघा तुम्हाला समजेल. आपला आनंद आपण ज्यावेळेला असं मानायला लागतो ना, त्यावेळेला तो आनंद आपल्या चेहऱ्यावर दिसत असतो. आपण म्हणतो बघा, काही लोक असे असतात की ते ना कोणती क्रीम लावत नाहीत, क असतात बघा आपल्या आजूबाजूला को अशा महिला, त्या कोणती क्रीम लावत नाहीत, कोणत्या पार्लरला जात नाहीत, तरी त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज असतं. आणि काही महिला अशा असतात की कंटिन्यू पार्लरला जातात, वेगवेगळ्या ब्रँडेड क्रीम लावतात, पण त्यांच्या चेहऱ्यावर तेज नसतं. जो मनातून अंतर्मनातून सुखी असतो, समाधानी असतो ना, त्याला कोणत्या क्रीमची किंवा कोणत्या पार्लरची गरज पडत नाही, कारण तो आनंद त्याच्या चेहऱ्यावर ओसांडून वाहत असतो आणि त्याच्याबरोबर त्याच्या चेहऱ्याला सुद्धा ग्लो आलेला असतो. पण त्यामुळं ना तुम्ही हे बघा, आपला आनंद ना आपण मानण्यात आहे. आणि काय करायचं माहीत आहे, तुम्ही जर एखादी बघा साधी साडी असू द्या, काही हरकत नाही, तुम्हाला आवडले ना, आपण कपडे घेतो का तर आपल्याला आवडलेले असतात म्हणून. पण ज्यावेळेला दुसरा एखादा काहीतरी आपल्याला त्याबद्दल बोलून गेला ना, तर आपण ना आवडलेला असून सुद्धा ना त्या गोष्टीकडे इग्नोर करायला शिकतो. आणि काही गोष्टी आपल्याला आवडलेल्या नसतात, पण दुसऱ्याला आवडल्यात, तो छान म्हणलाय म्हणून आपण घेत असतो. म्हणजे दुसरा त्याला छान वाटलंय ना म्हणून आपण त्याच्यामध्ये समाधान मानत असतो. ज्यावेळेला आपण दुसऱ्यांच्या आयुष्यात आपलं समाधान मानायला लागतो ना, त्यावेळेला आपण काही ठराविक काळापर्यंतच सुखी समाधानी राहतो, नाहीतर राहत नाही. आता मी बघितल्यात बरीच अशी माणसं आहेत की जी दाखवतात दुसऱ्यांना की आम्ही खूप आनंदी आहेत, खूप खुश आहेत, पण खरं बघितलं ना, मी अशी जवळून माणसं पाहिलेत की ना खरंच ती खूप मनातून दुःखी आहेत, पण असं झालंय की ते धड कोणाला सांगू पण शकत नाही. त्यामुळं ना तुम्हाला जेवढा स्वतःबद्दल ना पॉझिटिव्ह बोलता येईल तेवढं पॉझिटिव्ह बोला. आपल्यापेक्षा ना आपल्याकडे जे आहे त्यात समाधान मानायला शिका. त्या आणि ना आपल्यापेक्षा जे असतात ना बघा, जे खरंच परिस्थितीनं गरीब असतात, खरंच ज्यांच्याकडे काही नाही ना, त्यांच्याकडे एकदा जाऊन बघा, बाबा त्यांच्याकडे काही नसताना सुद्धा ते सुखी आहेत आणि आपल्याकडे एवढं सगळं असून सुद्धा आपण दुःखी आहे. मग त्यापेक्षा तुम्ही ठरवायचं आहे की आपण कसं आता आनंदी आणि सुखी राहायचं आहे. खऱ्या आयुष्याची गुरुकिल्ली हीच असते की स्वतःचा आनंद स्वतःमध्ये शोधणं. तुम्ही कुठे फिरायला गेला ना तर निसर्गाच्या सानिध्यात काय आहे, एखाद्या हॉटेलला गेला तर त्या हॉटेलचा पदार्थ कसा आहे, तिथली लोकं कशी आहेत, किंवा एखाद्याला भेटायला गेला ना त्याच्याशी मनसोक्त बोला, त्याच्या म्हणजे ना त्याला भेटून आपल्याला भेटून त्याला असं बरं वाटलं पाहिजे. उगाच त्याच्या सो त्या एखाद्याला भेटायला गेलो आणि तिथं मोबाईलवर चॅटिंग करत बसलोय किंवा आपण मोबाईलमध्ये डोकं घालून बसलोय किंवा एखाद्या हॉटेलमध्ये गेलोय आणि तिथल्या जेवणाचा स्वाद न घेता फोटो काढून पटकन कधी स्टेटसला टाकते, कुणी कोणी कमेंट केले, कोण कोणी बघितलंय हे बघत बसतोय. किंवा फिरायला गेल्यानंतर आपलं पहिलं लक्ष असतं, अरे मी पहिला स्टेटस ठेवतो आणि जगाला दाखवतो. अरे काय दाखवायची गरज आहे, आपण फिरायला गेलो ना यात आपण स्वतः आनंद मानूया. आणि एक सांगू का, जो हे बघा आपल्याला कुणी आनंद नाही ना दिला तरी चालेल, पण आपल्याला जेवढं दुसऱ्याला, आपण तर स्वतः आनंदी राहायचंच, पण ना आपल्याकडून जेवढा दुसऱ्यांना आनंद देता येईल ना तेवढा आनंद द्यायचा प्रयत्न करा.
बघा, जेवढं तुम्ही दुसऱ्यांना आनंदी आनंद द्याल ना, त्याच्या दुप्पट तुमच्याकडे आनंद येणार आहे. पण जर तुम्ही दुसऱ्यांना दुःख आणि त्रास दिला ना, तर त्याच्या दुप्पट तुमच्याकडे सुद्धा दुःख आणि त्रास येणार आहे. आता हे सगळं ना तुमच्यावर डिपेंड आहे. आणि आनंद हा कुठेसुद्धा करोडो रुपये देऊन भेटत नाही. हा ना अमूल्य, म्हणजे काय म्हणतात, त्याचे विनामूल्य आहे, त्याची कोणतीच किंमत नाही आहे. फक्त ना हा ज्याच्याकडे मिळतो की ज्याला ही आनंदाची व्याख्या समजली आहे त्याला. आणि ज्या वेळेला आपलं वय होतं ना, आपण असं म्हणजे वय झाल्यानंतर लक्षात येतं. आत्ताच बघा ना, या वयातच आपल्याला असं जाणवतं, अरे पहिलं किती छान होतं ना, किती गोष्टी होत्या, खरंच मी त्याचा उपभोग व्यवस्थित घेतला नाही, मी त्या गोष्टींच्याकडे दुर्लक्ष केलं. आता भव भूतकाळातील गोष्टी काढून आता काही फायदा नाही ना, भविष्याचा विचार करून सुद्धा काही फायदा नाही आहे. आजचा माझा दिवस कसा आनंदात जाईल ना, याकडे आपण स्वतः लक्ष देऊया. स्वतःचा आनंद स्वतःमध्ये शोधूया, स्वतःच्या कामात शोधूया, स्वतःच्या भावनामध्ये शोधूया, स्वतःला काय आवडतं ना ते शोधूया. आणि तुम्ही ज्यावेळेला आवडीच्या गोष्टी करायला लागता ना, त्यावेळेला ना तुमचं ना कुठलाही शरीरात शारीरिक आजार असू द्या, मानसिक असू द्या, तो ना क्षणभर सुद्धा तुमच्याजवळ थांबणार नाही.